मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आता त्या गार्डनमध्ये आलेली असते आणि इकडे तिकडे तो दादू आहे का ते शोधत असते. त्यावेळी प्रियाला घाम देखील फुटलेला असतो, ती प्रचंड घाबरलेली असते. दुसरीकडे दादू मात्र प्रियाची वाट पाहत तेथेच उन्हातान्हात उभा असतो. तर इकडे अर्जुन आणि सायली दोघेही प्रिया कधी येते याचीच वाट पाहत असतात. आता कधी एकदा प्रिया येते आणि तिला तिच्याच ट्रॅपमध्ये अडकवतो असं अर्जुनला होत असतं. सायली त्याच्या साथीला असतेच. ते दोघेही आता प्रिया कुठे आहे का ते शोधत असतात. ज्या रोडने येणार आहे तेथेच अर्जुन सायली दोघेही लपून बसलेली असतात. खूप वेळ होऊन देखील प्रिया येत नाही, त्यामुळे अर्जुन सायलीचा नाईलाज होतो. इकडे राजूसुद्धा खूप कंटाळून जातो. तर दुसरीकडे प्रिया मात्र खूप घाबरलेली असते. राजू आता तिच्या पाठीमागेच असतो, तिला तो दिसत नाही. काही वेळाने आता चैतन्य तेथे येतो आणि प्रियाचं जोरात तोंड दाबतो. तेव्हा ती खूप घाबरते आणि विचारते कोण आहे. तो म्हणतो मी चैतन्य आहे. तेव्हा तू चैतन्य, तू बावळट आहेस का? तू इथे का आलास? मला इथे खूप महत्त्वाचं काम करायचं आहे असं आता ती म्हणते. त्यावेळी चैतन्य म्हणतो की महत्त्वाचं काम कसलं गं? चल आश्रमच्या केस संदर्भात तू इथे आली आहे ना, तरी एक व्यक्ती तुला पुरावे देणार आहे ना? तेव्हा प्रिया खूप घाबरते आणि म्हणते तुला त्या बावळट साक्षीने सांगितलं का? तेव्हा तो म्हणतो हो साक्षीने सांगितलं, पण तुमच्या दोघींसाठी हा अर्जुनने केलेला एक ट्रॅप आहे. हे ऐकताच प्रिया खूप घाबरते, तिचा विश्वास बसत नाही. तेव्हा तो म्हणतो माझ्यावर विश्वास ठेव, लेफ्ट साईडला बघ, तो माणूस दिसतोय ना, तो अर्जुनने प्लॅन केलेला आहे. तेव्हा प्रिया दादूकडे पाहतच राहते. तर राईट साईडला तो पुन्हा प्रियाला पाहायला सांगतो. तर अर्जुन आणि सायली दोघेही तेथे उभे असतात. त्यावेळी आता प्रिया खूपच घाबरते आणि आपलं तोंड बंद करून तेथून पळून जाते. इकडे अर्जुन आणि सायलीचा आता नाईलाज होतो, कारण प्रिया अजूनही आलेली नसते. त्यामुळे ते दादूला आवाज देतात. अर्जुन त्याला त्याचे पैसे देतो. तो म्हणतो पण काम झालं नाही ना, ती मुलगी आलीच नाही. त्यावेळी सायली म्हणते असू दे, आपल्या नशिबात हेच असेल कदाचित, पण तुम्ही काळजी करू नका. म्हणून दादूसला ते तेथून जायला सांगतात. अर्जुन सायली आता खूपच नाराज झालेले असतात. त्यानंतर ते दोघेही रात्रीचे घरी येतात आणि बेडवर बसतात. तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही बरोबरच म्हणतात हे असं कसं झालं? त्यावेळी अर्जुन म्हणतो मलाही कळत नाहीये, प्रिया तेथे का आली नसेल? तिला अगोदर समजलं असेल का आपण दोघेही तेथे होतो? सायली म्हणते की शक्यता वर्तवल्या तर तशा खूप आहेत, पण कळतच नाही नक्की काय आहे. अर्जुन म्हणतो की काही दिवसानंतर आपण हे प्रकरणाचा पुन्हा सोक्षमोक्ष लावू.
आपण काहीतरी पुन्हा प्लॅन करू, तुम्ही नका काळजी करू, मी फ्रेश होऊन येतो असं म्हणून तो आता तेथून जातो. त्यावेळी सायली मात्र विचार करत असते, खरंच प्रिया का आली नसेल तिथे, तिला समजलं असेल का आम्ही दोघेही तेथे होतो म्हणून? हाच विचार आता ती सतत करत असते. तिकडे चैतन्य, साक्षी आणि त्याचबरोबर ते तिघेही बाहेर बसलेले असतात. त्यावेळी प्रिया चैतन्याचे आभार मानते आणि म्हणते, बरं झालं चैतन्य तू वेळेवर आलास, नाही तर आज माझी वाट लागली असती आणि नको ते मी बोलून गेले असते. तेव्हा चैतन्य आणि साक्षी आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. ती जरा घाबरते आणि म्हणते, म्हणजे मी न केलेल्या गोष्टीसुद्धा मी बोलून गेले असते, कारण तो ट्रॅपच अर्जुनने असा लावला होता. त्यावेळी चैतन्य म्हणतो, अर्जुन यामध्ये एक्सपर्ट आहे, मला एक गोष्ट कळत नाही, साक्षी आणि तू तर काही केलं नाहीये, मग तुम्ही एवढं घाबरता कशाला, आणि प्रिया मुळात तुला तिथे जाण्याची काय गरज होती, असं तो तिला आता म्हणतो. त्यावेळी ती म्हणते, अरे आम्ही कशी सामान्य माणसं आहोत आणि असं जर कोणी घाबरवलं तर आम्ही लगेच त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकतो, म्हणूनच मी गेले, बाकी काही नाही. तुला कसं माहीत हा अर्जुनचाच ट्रॅप होता. त्यावेळी चैतन्य हसतो आणि म्हणतो, तो माझा मित्र आहे, मला समजतं, गुन्हेगाराला पकडायची ही त्याची ट्रिक आहे असं म्हणून तो आता साक्षीकडे पाहतो आणि म्हणतो, अर्जुन माझा मित्र होता, आता नाही, आणि त्याचा एकही प्लॅन आता मी सक्सेस होऊ देणार नाही असं तो साक्षीकडे पाहून म्हणतो. तेवढ्यातच प्रियाला आता रविराजचा कॉल येतो. ती म्हणते, आता मला जावं लागेल साक्षी, बाबा वाट पाहत असतील ना घरी. त्यावेळी साक्षी आता ठीक आहे असं म्हणते. प्रिया लगेच तेथून जायला निघते. साक्षी आता चैतन्याला जवळ घेत म्हणते, मला तुझा खूप आधार वाटतो. तर तो म्हणतो, मी नेहमी असेन तुझ्याबरोबर. साक्षी म्हणते, मला ना कधी कधी खूप भीती वाटते, हा अर्जुन खोटा ट्रॅप टाकून मला अडकवेल आणि कायमचं जेलमध्ये पाठवेल. चैतन्य म्हणतो, मी आहे ना, मग कसलंही टेन्शन घेऊ नकोस. दुसरीकडे प्रताप आता किचनमध्ये अर्जुनसाठी आणि त्याच्यासाठी कॉफी बनवत असतो. तेव्हा सायली देखील तेथे असते. ती सारखी त्यांच्या पुढे पुढे करत असते. त्यावेळी प्रताप म्हणतो, अगं मी करतो, राहू दे, मी घेतो सगळं सामान. आता सायली ऐकतच नसते. कल्पना आणि विमल मात्र दोघांकडे पाहून हसत असतात. त्यावेळी प्रताप म्हणतो, मला माझ्या मुलासाठी कॉफी बनवायची आहे. आता सायलीला खूपच आनंद होतो. मग नंतर कल्पना म्हणते, अहो तुम्हाला समजलं का, मी आज सायलीच्या किचनवर हल्ला केला आहे म्हणून तिला भीती वाटतीये की किचन अस्ताव्यस्त झाला तर मग काय करायचं. तेव्हा प्रताप म्हणतो, काळजी करू नका, मी आहे ना, एकदम लख्ख चकचकीत तो किचन पुन्हा तसाच्या तसा करतो, तुम्ही तिघीही जा बरं इथून अगोदर. त्यावेळी कल्पना म्हणते, ठीक आहे, पण उद्या गुढीपाडवा आहे, खरंच जास्त किचनवर पसारा करू नका, नाहीतर ती बिचारी सारी सायली लवकर उठेल आणि तेच काम करत बसेल. तेव्हा ठीक आहे असं प्रताप म्हणतो. तर या तिघीही तेथून जातात. दुसरीकडे अर्जुन आता काम करत असतो. त्याचवेळी प्रताप आता तेथे येतो आणि त्याच्यासमोर कॉफीचा मग धरतो.
तेव्हा आता त्याला वाटतं की सायलीच आहे म्हणून तो म्हणतो, मिसेस सायली तुम्ही कॉफी तिकडे ठेवा, मी नंतर घेईन. तेव्हा प्रताप आता आश्चर्याने विचारतो, काय रे अर्जुन, तू तुझ्या बायकोला मिसेस सायली म्हणतो का, सायली नाही म्हणत? आता अर्जुन पूर्णपणे घाबरून जातो आणि म्हणतो, तसं नाही डॅडा, मी जर खूप महत्त्वाच्या कामामध्ये असलो ना तर मी त्यांना मिसेस सायली असं म्हणतो, आमच्या दोघांची ती कोड लँग्वेज आहे. त्यावेळी आता प्रताप म्हणतो, ठीक आहे, पण मी तुझ्या महत्त्वाच्या कामाच्या वेळी आलोय का, मग मी जाऊ का इथून? की अर्जुन म्हणतो, नको, तुम्ही इथेच थांबा, काही काम होतं का? प्रताप म्हणतो, नाही रे बाळा, काही काम नव्हतं, पण म्हटलं खूप दिवसांनंतर तुझ्याबरोबर कॉफी पीत पीत गप्पा माराव्यात. अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का बिग बॉईज टॉक? त्यावेळी प्रताप म्हणतो, अजूनही तुझ्या लक्षात आहे का? अर्जुन म्हणतो, हो आहे लक्षात, बसा ना. असं म्हणून दोघेही बसतात. त्यानंतर अर्जुन म्हणतो, डॅड तुम्हाला आठवतं का, याची सुरुवात माझ्यापासून झाली होती. अश्विन, तुम्ही आणि मी असंच तासनतास गप्पा मारत कॉफी पीत बसायचो. त्यावेळी आता पुढे तो सांगू लागतो, याची सुरुवात खरं माझ्यापासून कशी झाली. कॉलेजमध्ये असताना मी काही मुलांना खूप मारलं होतं, कारण ते मुलींची छेड काढत होते. त्या मुलांनी प्रिन्सिपॉलकडे कंप्लेंट केली, मग तुम्हाला त्यांनी बोलवून घेतलं होतं आणि मला खूप बोलले होते, पण तुम्ही मला काहीच बोलला नाही. त्यावेळी प्रताप म्हणतो, तू जे केलं होतं ना ते चांगलं होतं, पण तू निवडलेला जो मार्ग होता ना तो चांगला नव्हता आणि त्यावेळी मी तुला समजावलं होतं अगदी शांतपणे असंच. हा अर्जुन म्हणतो, हो मला सगळं काही आठवतंय. आता अर्जुन म्हणतो, पहा ना डॅड, म्हणजे बिग बॉईज टॉक कधी जंटलमॅन टॉकमध्ये कन्व्हर्ट झाला हे आपल्याला कळालंच नाही. प्रताप म्हणतो, मी कसला जंटलमॅन रे, मी स्वतःला एक नियम घालून घेतला होता की मी माझ्या मुलांवर कधीही ओरडणार नाही आणि कधीही हात उचलणार नाही, पण मीच तो नियम मोडला, असं म्हणून प्रताप अर्जुनची माफी मागतो. पुढे आता अर्जुन म्हणतो, डॅड या घराचा एक नियम आहे, तो म्हणजे जे काही झालं ते विसरून जायचं आणि हा रूल तुम्हाला सुद्धा अलाउड आहे, असं म्हणून तो प्रतापला समजावतो की तुमची काही चूक नाही, तुम्ही जे काही केलं ते बरोबरच होतं, उलट माझं चुकलं कारण मी पेशन्स नाही ठेवले, मी सर्वांसमोर महिपतला मारलं. प्रताप म्हणतो, खरा जंटलमॅन तर तू आहे बाळा, तू काही चुकीचं केलं नाही, माणसं ओळखण्यामध्ये मी चुकलो पण तू नाही, तुझ्याकडून मी खूप काही शिकलो आहे, असं म्हणून तो पुन्हा पुन्हा आता अर्जुनचे आभार मानत असतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, डॅड हे पहा, तुम्ही माझे खरे जंटलमॅन आहात. आता प्रतापच्या डोळ्यात पाणी येतं, तो अर्जुनचा निरोप घेऊन तेथून जायला निघतो. तेव्हा अर्जुन पुन्हा आता एकदा प्रतापला थांबवतो. दोघेही एकमेकांना मिठी मारतात. काही वेळानंतर प्रताप हा तेथून जातो. तेव्हा सायली आता त्या दोघांकडे पाहतच राहते. ती देवी आईकडे प्रार्थना करते, या घरातील एकमेकांवरचं प्रेम असंच राहू देत म्हणून ती अर्जुनकडे पाहतच राहते. त्यावेळी अर्जुन मात्र आता प्रतापने त्याच्यासाठी केलेली कॉफी तो पित असतो. तर सायली खूप कौतुकाने त्याच्याकडे पाहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये गुढीपाडव्याचा सण आता साजरा होत असतो. घरातील सर्वजण खूप छान तयार झालेले असतात. अर्जुन म्हणतो, माझा एक खूप महत्त्वाचा क्लायंट आता इकडे येणार आहे आणि त्याला ब्लॅक कॉफीच आवडते. तेवढ्यातच एक मुलगी तेथे येते. अर्जुन धावतच तिच्याकडे जातो आणि तिला मिठी मारतो. तर सायलीला आता खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.